द्रोणागिरी हातावर धरला आणि हनुमंतराय चाललेत महाराज. पण चालत असताना झालं काय, नाशिककर भाग्यवान आहोत आपण. तो द्रोणागिरी नेता नेता नेमकेच त्याचे काही तुकडे त्या डोंगराचे या सगळ्या डोंगर अंगावर पडलेत आणि म्हणून त्या ठिकाणी 7 डोंगर निर्माण झाले आणि म्हणून याला सप्तशृंगी म्हणतात. ऐका, ही 7 डोंगर आहे. जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर ही 7 डोंगर आहेत म्हणून याला सप्तशृंगी म्हटलं गेलं. पण ऐका ना, अजूनही सप्तशृंगीच्या या गडावर संजीवनी आहे बरं का, पण देवीने बरोबर केलं, ती लपून ठेवली. कारण देवाला माहीत होतं संजीवनी जर सगळ्यांना दिसली तर कोणीही संजीवनी घेईल आणि याचा वाईट उपयोग करेल, म्हणून ती लुप्त स्वरूपात आहे. पण मात्र या ठिकाणी या सातही डोंगरावर तिचा वास आहेत महाराज, म्हणून याला सप्तशृंगी गड. आणि ती आई इथे जन्माला आलीत महाराज. आईचा उगम या ठिकाणी झालेला आहे. पण ऐका ना, वास्तविकता ती तुमच्या आमच्यांचं आद्यपीठ आहे. का बरं, का इतकं महत्व या आईला दिलं? कारण या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आई आहेत. पण बऱ्याचदा जेवढे जेवढे लोक स्त्रियांना नाकारत असतील तेवढ्या तेवढ्यांना त्याचा परिणाम भोगावा लागला. अद्यापही काही ब्रह्मचारी सुद्धा स्त्रियांना नाकारतात. तसं जर पाहिलं तर ब्रह्मचारी सुद्धा कधी कधी म्हणतात की आम्हाला स्त्रीचं कीर्तन चालत नाही, स्त्रीची कथा चालत नाही, स्त्रीचं प्रवचन चालत नाही. सप्ताहाच्या तारखा घ्यायला गेलं की म्हणतात बाईचं कीर्तन आहेत, आम्ही तिथं घेणार नाही. पण ऐका ना, ज्या स्त्री तत्वाला तुम्ही जर नाकारत असाल तर तुमच्या जीवनातला परमार्थ काही एक उपयोगाचा नाही महाराज. एक सांगू तुम्हाला, ब्रह्मचारी तरी कुणाला म्हणावा ऐका. एखादा माणूस स्वतःला ब्रह्मचारी म्हणत असेल, पण त्याचं ब्रह्मचर्य जर आपल्याला तपासायचं असेल तर माझ्या वाचनात फार गोड भाग आलात म्हणून सांगण्याचा प्रयत्न करते. ऐका, एखादा व्यक्ती आहे, तुम्हाला म्हणतो मी ब्रह्मचारी आहे, पण ब्रह्मचारी कुणाला म्हणायचं? सध्या लोक कुणालाही ब्रह्मचारी म्हणतात. ब्रह्मचार्याची व्याख्या लोकांनी अशी केली, ज्याने लग्न केलं नाही तो ब्रह्मचारी. तुम्हाला काय वाटतं? ज्याने लग्न केलं नाही तो कोण? ब्रह्मचारी. लग्न केलं नाही नाही त्याला कोणी दिलीच नसेल तर काय करणार तो? फार महत्वाचा प्रश्न आहे. ऐका, लग्न करायला सुद्धा कोणीतरी मुलगी दिली पाहिजे की नाही? पण मात्र लग्न न करणं म्हणजे ब्रह्मचारी नाही. मग ब्रह्मचारी कसं तपासायचं? एका ग्रंथात फार गोड वर्णन आलं, ऐका. ब्रह्मचारी आपण सुद्धा कुणाचं तरी तपासू शकतो. कृती सांगते ऐका. तुम्ही कधी पळसाचं झाड बघितलं का हो? पळसाचं हो की नाही? बघितलं ना, कुठेही जा, पळसाला पानं किती? 3च पानं. ऐका, एखाद्याचं ब्रह्मचारी आपल्याला जर तपासायचं असेल तर आपण एक कृती करू शकतो. पळसाला फूल येतं, फूल, ते फूल खुडायचं, 51 दिवस वैशाखाच्या उन्हामध्ये ते वाळवायचं. वाळवलं म्हणजे कडक उन्हात ते वाळवायचं. वाळवलं की 52व्या दिवशी ते फूल उचलायचं आणि जो स्वतःला ब्रह्मचारी म्हणतो त्याचा उजवा हात पुढं करायला लावायचा, त्याच्या हातावर ते फूल द्यायचं, मूठ बंद करायला लावायची आणि 5 मिनिटानं मूठ खोलायची. ते फूल जर पहिल्यासारखं टवटवीत दिसलं तर समजायचं हे ब्रह्मचारी आहे, आणि ते फूल जर वाळलेलं दिसलं तर समजायचं हे बाटलेलं आहे. साधी गोष्ट आहे, ब्रह्मचारी सुद्धा आपण तपासू शकतो. ऐका, ज्याच्या जीवनातनं लिंगभेदच गेला नाही तो ब्रह्मचारी होऊ शकत नाही. आणि जो व्यक्ती जर स्त्रीला नाकारत असेल तर ती व्यक्ती परमार्थात राहून सुद्धा काही कामाची नाही. कारण शेवटी 33 कोटी देवाला सुद्धा त्या शक्तीचीच आराधना करावी लागली आणि शक्तीची आराधना झाली केल्याच्या नंतर म्हणून ही सगळी सृष्टी निर्माण झाली. म्हणून ऐका, त्या आदिमाय आदी शक्तीशिवाय पर्याय नाहीयेत महाराज. मग अशी 3.5 शक्तिपीठं आपल्याला आज ऐकायची आहे, कारण आज आपण जरा फास्ट घेऊयात आपल्या.